होलीवर आलेलो फांद्या घेऊन. आता जाईल, फ्रेश होईल. सकाळ सकाळी आ- आठला आता जरा काम चालू केलं आहे घराचं, अंगणाचं जरा पुढचं साफसफाई आणि शेण सारवणार आहेत वाटतं. आता तुम्हाला हे दाखवतो, व्ह्यू दाखवतो. हा रस्ता आमच्या घराकडे जातो. अजून इकडनं थोडासा पुढे या साईडला आमचं घर आहे, वरच्या साईडला. संध्याकाळी होलीसाठी परत यायचं साफसफाई करायला. तिकडे होली नाचवतात, मग त्यासाठी आता येतील संध्याकाळी, साफसफाई करतील, दगडी बिगडी काय असेल ते नाचण्यासारखी जागा करतील. एकच दुकान आमच्या इथला वाडीच्या इथे.
मसाला पडला.
हम्म. थोडंसं शेण आणि ओलाई केली आहे, टाईम नव्हता जास्त. लकीली नळाला पण पाणी आलं होतं. येत नाही तसं तर पाणी, आज कसं आलं काय माहीत. आता पाईप लावून गेलेत, पाणी तर येत नाही. तिकडे पण गवत जाळली आहे, केलं आहे थोडंसं. इथे पालखी नाचवणार आहेत ज्या दिवशी पालखी आमच्या घरी येईल तेव्हा. ओलं ओलं झालं आहे सगळीकडे. साफसफाई आज परत. रोज पत्ते पडतात वरून बांबूच्या झाडाचे, तर असे जमा होतात इकडे. हे थोडेसे लाकडं आणले आहेत चुलीसाठी. तिथे एक घर आहे. हे करवंदाचे झाडं. चालले होलीवर काठ्या आणि कोयती घेऊन साफसफाई करायला. होलीवर इकडनं जरा लांब आहे, दाखवतो तुम्हाला पुढे. आता डायरेक्ट व्हिडिओ तिकडनं स्टार्ट करतो. लांब लांबपर्यंत बघा सगळीकडे गवत जाळलं आहे. जाळला पण नाही, कोणतरी वनवा लावला होता तर सगळं जळून गेलं आहे. याच कारणामुळे आम्हाला घराच्या पाठचं गवत आधीच जाळायला लागतं, नाही तर वनवा कधी आला तर घरावरती पेटेल.
सगळीकडे इकडे आधीच कोणतरी कापून ठेवलं असेल, इथपर्यंत नाही आलं आहे. आणि जिथे पण दिसतं जळलं आहे ते वनवा आहे. एक काजू चोरला चालता चालता झाडावरनं, कच्चे काजू. याची भाजी एक नंबर लागते, पण यंदा काय भेटले नाहीत अजून, आहे तेवढेच जितके दिसत आहेत. ही आहे स्कूल पप्पांची, लहानपणी सातवीपर्यंतची शाळा. तर दहा दहावीपर्यंत केली असेल, पण त्याला सातवीपर्यंत होती. आणि हे होम लावायची जागा
तू आतमध्ये भराय होय, तुझ्या खाली बसेल बस.
थांब जरा, काढ जरा आधी काढ, एक मिनिट काढ.
इथे जा, इथे जा. असा कोसले नाही बा, बसा नाही टेकत. तुम्ही उलटी फिरवा, मुलुंड्यावर कवा बिवा येईल सावध. मुलुंड्यावर कवला नाही, तशी नाही, तशी नाही. ते मुलुंड्या बाहेर घ्या. व नाही लागणार त्याच्या कवा येणार, गव्हात येणार, मला आग लावली कोण तरी मराय.
लट्टर वळायचं.
हा
हा ठेवायचं लट्टर.
हा वरच्यावर कोण ठेवला?
अरे जल्ला तो कोसलेल खाली.
सर्व काढायला लागणार आहे एक एक. कारण ते
नाही, तो तिकडे त्या किनाऱ्याला लावायचा पुरा. तिकडे बायका माणसं उभी राहतात ना.
हे राहू दे आता, हे शेवटीवर राहू दे.
हा
एवढ्या कुठे बाई माणसं आहेत
नाही ना, त्या धक्क्याला लावायचा.
लक्षात राहते. शेवटी गेलं की
इथे पालखी ठेवलेली असेल लेफ्ट राईट साईडला. ही बघा. हो हो हॅलो.
इकडचा कचरा जाळून टाकला सुकत गवत, म्हणजे कसं संध्याकाळी लोकांना इकडे उभं राहायला होईल. हा चला, खालच्यांची पण होम लागलाय, त्यांनी गवत पेटवून टाकला एक्स्ट्रा.